Good morning. मी गीता आणि गीताच्या दुनियेमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज वजन चेक केलं आहे, 58.15 असं वजन निघाले. चला आता फिरण्याची लगबग सुरू केली, कारण आज सगळ्यांना माहिती योग दिवस आहे आणि ठरवलं की चला आजपासून जी 2-4 दिवसमध्ये रखडलं गेलेलं आहे तर ते आपण पूर्ण करू, म्हणून आजचा दिवस निवडलेला आहे. ड्रेस हे घालून झाले, माझं सगळं आवरलं आहे आणि तुम्ही बघा जवळपास 5:45 वाजत आलेले आहेत. उठायला थोडासा उशीर झाला आहे, तसं तर 5:30ला निघत असते, म्हणजे वेळेवर आपण घरी येऊ शकतो. आणि थोडंसं आवरून निघावं म्हणून थोडीशी आवरावर सुरू केली. थोडंफार काम पण करून घेतलं जायच्या अगोदर, कारण आल्यावर थोडासा कंटाळा येतो आपल्याला. झाडायचं थोडंसं मी अगोदरच उरकून घेते कामं आणि थोडंसं स्वतःला फ्रेश होऊन शूज हे घालणं आणि आपल्या आपल्या कामाला निघणं, कारण एकदा उशीर झाला ना फिरायला जायला, नंतर मूड राहत नाही आपल्याला फिरायला जाण्यासाठी. तर चला गल्लीतून जात आहे आणि हे आमच्या जवळचाच एरिया आहे. इथं थोडंसं शांतता असते, कारण जवळपास कोणी बाहेर निघत नाही एवढ्या सकाळी. तर चला फिरत फिरत एवढं छान वाटते सकाळच्या वेळेला, एवढं फ्रेश वाटतंय. आणि खरं तर मैत्रिणीनं रोज जायला पाहिजे, पण माझंही मध्ये मध्ये खंडित झाल्यासारखं होते की एक दिवस नाही गेलं तर मग दुसऱ्या दिवशी तसा मूड राहत नाही. पण नाही, आता ठरवलं आहे की रेग्युलरमध्येच मी फिरणार आहे. अगोदर मला खूप सवय होती रोजच्या रोज जाण्याची, पण आता तशी मध्ये 2-4 दिवस गॅप पडला ना, मग तसं मूड राहत नाही. पण आज योग दिवस असल्यामुळं योगा दिनानिमित्त म्हणलं चला आजपासून श्री गणेशा करावा आपल्या फिरण्याचा. बोलत बोलत कधी पूर्ण गल्ली संपून गेली, एरिया आपला संपून गेला नाही कळालं, रोडपर्यंत पोहोचण्यात आलेलं आहे. आणि आता इथून वाहनं एवढे सुरू होतात की लक्ष देतच आपल्याला चालावं लागतं आहे, कारण बऱ्याच वेळेस असं बघितलं आहे. आणि तुम्ही बघू शकतात फिटनेस सेंटर हे आपल्या जवळच आहे, पण मला वाटतं की जे आपण स्वतःहून करू शकतो घरच्या घरी ते करायला काहीच हरकत नाही. आणि बरेच प्रकार मी घरच्या घरी करत असते आणि माझं जी वजन आहे ते मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करत असते. हा डीमार्टचा रोड आहे, तुम्ही कधी पाहिला असेल लातूरला आलात तर बघा किती वाहनं दिसतात. आणि आज बरेचसे लोक दिसतात की आपल्याला फिरायला गेलेले आहेत. बरेच जणांनी ठरवलेलं असते की आजपासून श्री गणेशा करण्याचं फिरायला. एकतर तसं तर आपण बऱ्याच वेळेस ठरवतो की तुम्ही बघू शकतात आता आपण बोलत बोलत तुम्हाला सांगत सांगत चौक गाठलेला आहे. आणि हा चौक आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा. खूप गर्दी असते, जवळपास 8 रस्ते आहेत या चौकाचे. आणि बघा आता आजी कशा चाललेल्या आहेत, लुटू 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 लुटू, असं छान वाटतंय पाहायला. खरंच वय कुठलंही असू द्या की आपण आपल्याकडे लक्ष देणे खूप काळाची गरज आहे. आणि दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा शेवटच्या क्षणापर्यंत आपण आपल्या पावलाने चाललेलं हे कधी पण चांगलंच आहे. होता होईल तेवढं तरी आपण स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि माझं तर चालूच असते ते, काही ना काही मी सतत करत असते. आणि आणि इथून पुढे मी तुम्हाला बऱ्याच ह्याच्यातून दाखवून, ज्यावेळेस तुम्ही माझा व्हिडिओ बघता त्याच्याहून तुम्हाला बऱ्याच वेळेला माहिती भेटेल. आणि अशी खूप गर्दी चालू आहे. लोक बघा व्यायाम चालू आहे लोकांचा, किती फिटनेसकडे लक्ष देतात. बघा ताई कशा चालल्यात. आणि असं बघत बघत जायला आपल्यालाही उत्साह वाटते, आपल्यालाही वाटते की आपण रोज आलं पाहिजे. खरंच त्या एकदा आपण त्या मूडमध्ये गेलोत ना फिरण्याच्या, तर मग मात्र तिथं आपल्याला म्हणजे भरपूर उल्हास येते. आणि दुसरे असे बघितल्यानंतर तर खूप उल्हास येते की आलं पाहिजे, आलं पाहिजे. पण अशा काही घरातल्या अडचणी असतात आणि त्या ओघाओघामध्ये कसं राहून जाते. पण नाही, आता मी ठरवलेलं आहे की आता 100% फिरायचं. आणि हे बघा मोठे मोठे वाहनं चाललेले आहेत, कारण हे आहे रेल्वे स्टेशनचा एरिया आहे, म्हणजे तिथून रेल्वे जाते. स्टेशन असल्यामुळं जे पॅसेंजर उतरतात तिथं, त्याच्यामुळे ती त्यांची गर्दी चालूच असते 6:30च्या वेळेला. म्हणजे मला जवळपास इथं पोहोचायला 6:30 वाजलेत. आणि बघा रॅली निघाली आहे, योगा दिनाची ही रॅली आहे. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 21 जून 2014ला योग दिन असा साजरा करण्यात आलेला आहे, जे ठरवलेला आहे नरेंद्र मोदी यांनी. आणि त्यावेळेसपासून खरंच ह्या दिवसाला जास्त महत्त्व आलेलं आहे. बघा किती लेकरांचा उल्हास आहे, त्यांच्या चेहऱ्यावर बघून किती फ्रेश वाटलं ना. 2 सेकंदासाठी आपण म्हणजे दमलेलं असलं तरी विसरून जाते. आणि असे चेहरे खरं आजूबाजूला असले पाहिजे. जसं आजूबाजूला चेहरे म्हणले आणि फुलं तुम्हाला दाखवलीत मी. बघा फुलं किती सुंदर आहेत, किती फ्रेश फुलं आहेत. आणि फुलवाल्यांचा हट्ट असं असते की सकाळच्या वेळेला तिथं येऊन बसण्याचा, की लोक घरी जाताना देवाला फुलं घेऊन जातील, हार घेऊन जातील. आणि ह्या चौकामध्ये कसं बरेच कामगार असतात जे की सकाळच्या वेळेला कामाला जाणारे. हे नाश्त्याचं आहे, बरेच अशा हॉटेल पण आहेत, इडली सांबारचे आहेत, पोहे आहेत. आणि आपल्याला आता दूध घ्यायचे, रोज ह्याच दुकानातून आम्ही दूध घेतो, छान असते, घट्ट दूध असते. आणि दुसरं कुठलंही दूध घ्यायला नको वाटते, कारण केमिकलयुक्त दूध घ्यायला नको वाटते. हे कसे त्यांच्या ताजं दूध असते, म्हशीचं त्यांनी पॅक केलेलं असते आदल्या दिवशीच, फ्रेश दूध असते. आणि आपल्याला फक्त आपलाच विचार करून जमत नाही महिलांना.
कारण आपल्याला आपल्या काळजीबरोबर आपल्याला परिवाराची काळजी करायची. कारण इथून गेलं की स्वयंपाक काय करायचा हा मोठा प्रश्न असतो. हे पाहिले का तुम्ही, दोन दुकान आहेत भाजीचे, मोठे मोठे दुकानं आहेत. खूप छान भाजी असते ह्या ताईंकडं, तर खूप छान भाजी असते. मी नेहमी ह्या ताईंकडनं भाजी घेते, फ्रेश असते. तुम्हाला दाखवते किती सुंदर भाज्या आहेत, किती लुसलुशीत भाज्या आहेत, हिरव्यागार भाज्या आहेत आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या भेटतात. थोड्याशा महाग आहेत, लातूर म्हणलं की थोडंसं महाग आहे. आणि पण भाज्या जर फ्रेश भेटल्या ना तर पैशाचं काही वाटत नाही. समजा थोडेफार जास्त लागले तरी चालतील, कारण माझ्याकडं काही फ्रीज नसल्यामुळं भाज्या ताज्या घेतल्या आणि ताज्या खाल्लेल्या मला कधीही चांगल्याच वाटतात. कारण न्या फ्रीजमध्ये ठेवा, त्यानंतर 2-3 दिवसांनी वापरा, त्याच्यापेक्षा फ्रेश भाजी ही कधी पण छानच असते खाल्लेली. आणि आपण आता बघू काय घ्यावं, प्रश्न पडला आहे काय घ्यावं. आणि पालकाची भाजी घेते आणि त्याच्याबरोबर वांगे घ्यावे म्हणले की आपल्याला भरीत करायचे. भैया आलेला आहे आळंदीवरनं आणि आल्यापासून त्याला मी भरीत एकदाही खाऊ घातलेलं नाही, त्याला भरीत आवडतं आहे. त्याच्यामुळे असे मोठे मोठे वांगे थोडेसे घेतलेत मी. आणि बघू आज पालक करणार आहे आणि नंतर उद्या बिद्या भरीत करेन. आता उद्या तर रविवार आहे, उद्या तर काय इडली हे असं काहीतरी करण्यात येईल समजा, बघू आता तिथं गेल्यानंतर. पण आता भाजीची सोय तर झालेली आहे आपली. छान वांगे पण छान आहेत. आणि कसं आहे मेन म्हणजे बायका म्हणले की जरा फ्रीजचं असलं ना तर लवकर त्या दुकानामध्ये आकर्षित होतात म्हणल्यासारखं काम आहे. ह्या ताई आहेत ना, जर वेळेस भाजी घेतली आणि कुणीही घेतली ना, कोथिंबीर फ्रीमध्ये देतात. आणि चला, पावले चालती पंढरीची वाट जसं म्हणतात तसं आपण आपल्या घराचा रस्ता धरलेला आहे. घरचे कामही वाट बघायला लागलेत आणि पतिदेव भेटलेत आता त्यांची गाडी आपल्याला भेटलेली, ती पण फिरायला येतात. आणि आले मी त्यांच्याबरोबर घरी. तिथं फुलं मी घेतले नाहीत, कारण आपल्याच अंगणामध्ये फुलं लागतात, पण आज बहुतेक बायकांनी तोडून नेलेत. एखाद दुसरं फुल हुडकते मी, कुठं लकीली भेटलं तर. आणि होतं आहे आपल्याला महादेवाला आणि गणपती बाप्पाला. हे का किती छान फुलं भेटले ना, छान वाटतंय असे फुलं बघितले की. आणि हिरवेगार झाडं, कळ्या बघा गुलाबाला कशा आल्यात. पण कसं काय होतं आहे, बायका तोडून नेतात सकाळच्या वेळेला आणि फुलंच ठेवत नाहीत. रात्री भरपूर फुलं दिसतात. बघा, महादेवाचं दर्शन झाल्याशिवाय आपला व्हिडिओ पूर्ण होणार नाही. आणि.